महिला विश्वचषक 2025च्या अंतिम सामन्यात भारताची सलामीवीर फलंदाज शेफाली वर्माने जबरदस्त खेळी साकारली. तिने 87 धावांची आकर्षक खेळी करून संघाला दमदार सुरुवात करून दिली. शेफालीच्या या खेळीमुळे भारताने सुरुवातीपासूनच सामन्यावर पकड घेतली. आज सगळीकडेच तिच्या पुनरागमनाची चर्चा सुरू आहे, कारण तिचा कमबॅक हा प्रत्येक खेळाडूसाठी प्रेरणादायी ठरलाय. कारण ज्या खेळाडूला संघातून बाहेरचा रस्ता दाखवला गेला, जिच्या फॉर्म फिटनेसवर प्रश्न उपस्थित झाले, तीच शेफाली आज सर्वांच्या तोंडी आहे. कारण तिने केवळ कमबॅक नाही तर कमबॅक करून मोठा धमाका केलाय. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या फायनलमध्ये 87 धावांची वादळी खेळी, स्मृती मंधानासोबत शतकी सलामी आणि त्याही पेक्षा महत्वाचं गोलंदाजीमध्ये 2 मोठ्या विकेट्स. पण ही यशोगाथा रातोरात घडली नाही. टीम मधून बाहेर पडल्यानंतर शेफाली थांबली नाही. देशांतर्गत क्रिकेटमध्ये तिने रनांचा पाऊस पडला आणि जेव्हा प्रतिका रावल जखमी झाली तेव्हा संधी आली आणि शेफालीने त्या संधीचं सोनं करून दाखवलं आणि तिच्या या उत्कृष्ट अष्टपैलू कामगिरीसाठी तिला सामनावीर म्हणून गौरवण्यात आलं. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ फक्त एका खेळीचा नाही तर एका खेळाडूच्या जिद्दीचा, मेहनतीचा आणि कमबॅकचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या अंतिम सामन्यात भारताला चांगली सुरुवात हवी होती आणि ती मिळाली शेफाली वर्मामुळेच. स्मृती मंधानासोबत तिने 102 धावांची भक्कम सलामी भागीदारी रचली. 78 चेंडूंमध्ये 87 धावा केल्या, यामध्ये 7 फोर आणि 2 सिक्स. तिच्या बॅटमधून निघालेल्या प्रत्येक शॉटने प्रेक्षकांनी टाळ्यांचा गजर लावला. शेफालीच्या या खेळीमुळे भारताने सुरुवातीपासूनच सामन्यावर पकड घेतली. पॉवर प्ले मध्ये धावांचा वेग कायम ठेवला, पण मध्ये गाडी थोडी स्लो झाली. स्लो बॅटिंग आणि सततच्या विकेट्समुळे भारत 250च्या आत अडकेल असं वाटत होतं, पण शेवटी संघ 298 धावांपर्यंत पोहोचला आणि ही विश्वचषक फायनल मधील दुसरी सर्वोच्च धावसंख्या ठरली. पण शेफालीची कमाल फक्त फलंदाजीपुरती नव्हती, तर गोलंदाजीमध्येही ती चमकली. फक्त 2 सिक्स टाकले, पण त्यात घेतल्या 2 मोठ्या विकेट्स. आधी सुन लूस जी 25 धावांवर खेळत होती तिचा झेल स्वतः शेफालीने घेतला. लूस आणि वोल्वॉट यांची 52 धावांची भागीदारी मोडली आणि नंतर अनुभवी मॅरिझाने कॅप फक्त 4 धावांवर बाद केलं. ही गोलंदाजी नव्हती, ही आत्मविश्वासाची घोषणा होती. जणू शेफाली म्हणत होती, मी फक्त फलंदाज नाही तर मी ऑलराऊंडर आहे. शेफालीबद्दल सांगायचं झालं तर शेफाली वर्माचा जन्म 28 फेब्रुवारी 2004 रोजी हरियाणातील रोहतक इथे झाला. तिला लहानपणापासूनच क्रिकेट खेळण्याची खूप आवड होती. शेफालीच्या वडिलांनाही क्रिकेट खेळण्याची आवड होती. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळण्याचं त्यांचं स्वप्न होतं, पण ते आपलं स्वप्न पूर्ण करू शकले नाहीत. शेफालीलाही क्रिकेट खेळण्याची आवड असल्याचं समजल्यानंतर त्यांनी तिला घरीच प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. शेफालीने व्यावसायिक प्रशिक्षण घ्यावं अशी तिच्या वडिलांची इच्छा होती, म्हणून त्यांना शेफालीला क्रिकेट अकादमीत प्रवेश मिळवून द्यायचा होता. ती मुलगी असल्याने तिला कुठेच प्रवेश मिळाला नाही. शेफालीला क्रिकेट शिकवण्यासाठी तिच्या वडिलांनी वयाच्या 9व्या वर्षीच तिचे केसही कापले होते.
केस कापल्यानंतर शेफाली मुलासारखी दिसू लागली. हेअरकट केल्यानंतर तिला अकॅडमीमध्ये प्रवेश मिळाला. जेव्हा शेफालीने केस कापले तेव्हा तिचे नातेवाईक आणि आजूबाजूच्या सोसायटीत राहणारे लोक अनेक कमेंट करायचे, पण शेफालीने या सगळ्या गोष्टी मागे टाकून तिची स्वप्न पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित केलं. भारतात महिला क्रिकेट अकादमीची स्थापना झाल्यानंतर शेफालीला महिला क्रिकेट अकादमीमध्ये प्रवेश मिळाला आणि पूर्ण मेहनत घेऊन शेफालीने व्यावसायिक प्रशिक्षण घेतलं आणि त्यानंतर ती एक महान क्रिकेटर बनली. शेफालीने 2019 मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं आणि इतक्या लहान वयात महिला आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघात पदार्पण करणारी ती भारतातील पहिली महिला खेळाडू ठरली. याशिवाय शेफालीने महिला T20 चॅलेंजमध्ये सर्वात जलद अर्धशतक झळकवण्याचा विक्रम केला आणि इतिहास रचला. शेफाली पदार्पणाच्या कसोटीच्या दोन्ही डावात 50 किंवा त्याहून अधिक धावा करणारी भारताची पहिली आणि जगातील चौथी महिला क्रिकेटपटू ठरली. आता त्या काळात जेव्हा शेफाली संघाबाहेर होती, विश्वचषक 2025 साठी 15 जणींच्या संघात तिचं नाव नव्हतं. फॉर्म, फिटनेस, सातत्य या सगळ्यावर प्रश्न उपस्थित झाले, पण शेफालीने निराश होणं पसंत केलं नाही. ती देशांतर्गत क्रिकेटकडे वळली, सतत रन काढले, धावांची भूक कायम ठेवली आणि मग आली ती संधी. बांगलादेश विरुद्धच्या लीग स्टेजमधील अखेरच्या सामन्यात प्रतिका रावल फिल्डिंग दरम्यान जखमी झाली, संपूर्ण स्पर्धेतून बाहेर झाली आणि शेफालीला पुन्हा बोलावणं आलं. ही संधी नव्हती, ही तिची तयारीची परिणती होती. फायनलमध्ये तिने दाखवून दिलं की जर मेहनत असेल, जिद्द असेल तर कोणतीही संधी सोनं होऊ शकते. आज शेफाली वर्मा फक्त एक खेळाडू नाही, ती एक प्रेरणा आहे. जिला संघातून बाहेर काढलं गेलं, तिने परत येऊन विजयाची नीव रचली. त्यामुळे पडलात तरी हरलात असं नाही, उठा, मेहनत करा आणि कमबॅक करा. तुम्हाला शेफालीचं हे पुनरागमन कसं वाटलं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.